उचकीचं औषध तीन घोट पाणी, उचकीचं औषध तीन घोट पाणी असं म्हणून घोट घ्यायचे.
तेच म्हटलं मंत्र काय म्हणायचा, उचकी झाले.
मंत्र नाही, उचकीचं औषध तीन घोट पाणी बस.
पण
चांगलंच पाणी झालंय आज.
अरे पाऊसच किती पडतोय बघ आज सकाळपासून.
पूर्ण ओली झाली आहे टेरेस.
पूर्ण पूर्ण तेच पाणी काढते आता.
पण मस्त पडतोय पाऊस आज.
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. मस्त रुटीन सुरू आहे आणि आज खरं तर इतकं छान क्लायमेट झालंय सकाळपासून. पाऊस भरपूर पडतोय, तो मस्त वाटतंय. आणि आज जर आमच्या टेरेसमध्ये पाणी जास्त आलंय. खरं तर येत नाही पाणी, पण पाऊस जर असा पडला तर आतमध्ये पाणी येतं. आणि राहूचं म्हणणं आहे मला भिजायचं आहे, सो जरा मी हे सगळं रिकामं करते. छत्र्या इथेच वाळत टाकल्या होत्या खरं. मगाशी राहूच्या शाळेतनं येताना घेऊन आले ना, त्या इथे वाळत टाकलेल्या, पण आता उचलते आणि त्याला इथे खालती काहीतरी घालून देते, म्हणजे तो सरकणार नाही खाली.
अंकिताने ऑलरेडी सगळा कपड्यांचा स्टँड इथे आणून ठेवलाय, अं, कपडे भिजू नयेत म्हणून.
मला काय वाटतं ना पुष्कर, एक मला हेल्प करशील का? हा स्टँड आहे ना आपण आतमध्ये घेऊया, कारण कारण आता कपडे वाळणार नाहीत अजिबात.
घेऊया ना.
इथे फॅन चालू आहे तर लगेचच घेऊया.
हो लगेच घेऊया चल. ते पण सगळं ओलं झालंय ना?
सगळं ओलं झालंय आज, जरा जास्त आतमध्ये पाणी आलं.
कपाट वगैरे सेफ आहे ना?
कपाट नाही ओलं झालंय, हा एवढाच पोर्शन जरा जास्त पाणी. पाखरं आहेत, हा खूपच आली आहे ती बघ, इथे पण आली आहे.
पाखरू आहेत वाटतं. पाखरं मेली आहेत. हो.
मला तिकडनं एक मोपी देशील आपली ती आपल्या या पॅसेजच्या इथे असेल बघ, आपल्या बेडरूमच्या दाराच्या इथे.
कुठे? इथे नाहीये. हा इबा इथे. ठीक आहे.
राहूला विचार लगेच येतोयस का इथे भिजायला?
तुला झोप आली आहे ना सकाळी लवकर उठला तर?
नाही,
तुला भिजायचंय का झोपायचंय आता?
मला खाली जाऊन भिजायचं.
भिजायचंय राहू,
खाली जाऊन आता कोण जाणार खाली?
हा,
जातोयस का?
ये लवकर.
नाही, मला खाली.
हे बघ मी सगळं रिकामं करून देते, घे.
हे बघ.
हे बघ पाखरं केवढी मेली आहेत बघ.
वाव.
वाव काय?
खूप पाणी आहे ना आज.
वाव नसतं ते. वाव का? तो वाव म्हणतो. स्टँड आत येऊ दे.
हा राहू जरा थांब, त्या साईडने तू उचल, मी इकडनं उचलते.
स्टँड आत घेतोय आम्ही. उचललाय.
फक्त वरती फॅन बघ.
इथे सरकवू का?
मिळाली बाबा. हा इकडे हे बघ.
हा त्या तिथे ठेव आणि तो फॅन लावून दे राहू त्या साईडचा.
इकडे.
हा फॅन लाव.
हा राहू तो फॅन लाव जरा,
आई, मला पहिले पाखरं त्याच्यात टाक.
ते मी करते बरोबर.
मला वाटतं तुला.
टेरेस मोकळी झाली मस्त राहूसाठी.
मस्त.
जा राहू.
थांब ना, पाखरं तर जाऊ दे.
थांब थांब आणि नको जे आता.
पाखरं गेली ती. वीज चमकली ना आता?
हो वीज चमकली आता, तर शक्यच नाही.
गडगडलं नाही म्हणजे लांब आहे. गडगडलं नाही लगेच, लांब आहे म्हणजे.
गडगडलं नाहीये. मगाशी राहू जेव्हा स्कूलमधनं आला ना तेव्हा गडगडत होतं, विजा नव्हत्या.
हा वीज असेल, तुला दिसली नसेल ती उजेडात.
तेच उजेडात दिसली नाही ना मला, म्हणूनच मी फक्त असं म्हटलं की गडगडाटच होता, वीज नव्हती.
हा जा त्या साईडने जा, काही नाही होत.
भिजा भिज, मी तुला खालती अजून काहीतरी घालून देते.
भिज आता.
लागते बाई, थंडी वाजते.
लागतोय.
थंडी वाजते ना? हा या पावसात भिजू शकतो.
पण थोडं जास्त नको, सर्दी होईल नाही तर. या एसी मुळे आपल्याला शेड मिळाली ना या कपाटाला.
हो, हे झाकलं जातं ना.
हा, कशावर? ह्याच्यावर?
हा.
हा, हे पाणी कुठून येतंय पाणी?
इकडनं सगळीकडनं पाणी येतंय बघ.
हा, मशीनवरून. हे दुसरीकडे ठेव सगळं. पण ह्यावर कसं काय पाणी येत आहे?
हो,
वरती तर हे शेड आहे. मला वाटतं तिरकं पाणी इकडे येऊन मग ते ह्याच्यावर पडतंय.
वाऱ्याने त्याच्यावर. आता आपण ते म्हणतो ना पत्रे लावून घ्यायचं,
पत्र्यांसाठी ना, मग जाऊन या लवकर.
जाऊ दे, पाऊस तर जाऊ दे.
पावसासाठी थांबले मगासपासून म्हणतात आम्ही जातो, पाऊसच नाही कमी होते.
पावसात चालू आहेत का या गाड्या सगळ्या चालल्या अशा स्विश स्विश?
हे बघ आणि हे बघ असं
तुला सारखा हाताने नको पुसायला.
छोट्या गाड्यांना काय
असं ते जोरात करतील,
नाही, मी त्याला काय म्हंटल,
वायपर वायपर
असे करतील.
हे बघ असं करंगळीने करायचं छोट्या गाड्यांना, स्विश
ना.
अगं अगं
स्विश. हे घे, याने पुस. राहूची मज्जाच आहे आज बाप्पा.
बोट देऊ का? बोट चालवणार आहेस का पाण्यात?
नाही,
सो असं रुटीन सुरू आहे आणि खरं तर एवढा पाऊस पहिल्यांदाच पडतोय आत्ता ह्या पावसाळ्यातला आणि त्याच्यामुळे खरं तर टेरेसमध्ये जास्त पाणी आलंय. आणि तुम्ही बघितलं असेल आज स्टँडसुद्धा आम्हाला आतमध्ये आणावा लागला, कारण आपल्या सगळ्यांनाच हा मोठा प्रश्न असतो की पावसाळ्यात कपडे अजिबात वाळत नाहीत, ते फॅन खालीच वाळवायला लागतात. सो आज फर्स्ट टाइम तो स्टँडसुद्धा आम्ही आतमध्ये आणलाय आणि राहूला सुद्धा तिथे खेळायचं होतं. सो टेरेस जरा मोकळी झाली, ती जरा स्वच्छ क्लीन करून घेतली आहे. मस्त पाऊस पडतोय, सो गरम गरम चहा पिणार आहोत. दूध तापवायला ठेवते, थोडंसं मी ऍड करते चहा ह्याच्यात.
सकाळचा झालाय पण आम्हाला परत प्यावासा वाटतोय आता या पावसाच्या वातावरणात.
पाऊस आहे त्याच्यामुळे किती वेळा चहा पिऊ शकतो. So पप्पांना कॉफी देते, आपल्याला चहा करते.
yes, आज भजी कर मस्त गरम गरम बटाटा भजी.
डन. आज दुपारी चहा आणि भजीचा बेत करूया, कारण आता ब्रेकफास्ट वगैरे आपला सगळाच झालाय.
येस, मस्तच.
सो आज ब्रेकफास्ट तुम्ही इथे बघू शकता, आज मी मस्त फोडणीचा भात केलेला. काल थोडासा भात राहिला होता, कांदा टोमॅटो आज मी काही टाकलं नव्हतं, फक्त कढीपत्ता, उडदाची डाळ, भाजलेले जे काल मी दाणे दाखवले ते, आणि भात भरपूर कोथिंबीर आणि मीठ. सो असं सिम्पल आज मी फोडणीचा भात केलेला. सो आमचा ब्रेकफास्ट सुद्धा झालाय. आता फक्त मस्त चहा पितो. सारखाच घालतो ना त्याच्यापेक्षा फोडणीच्या भातात रे
कशात?
आज मस्तच झालेला फोडणीचा भात.
मस्त झालेला. आज काहीच नव्हतं घातलं, म्हटलं ना, फक्त उडदाची डाळ आणि शेंगदाणे भरपूर.
थोडासा साऊथ इंडियन टाईप झाला होता तो, छान वाटलं.
मस्त झालेला.
त्या दिवशी आपण हे नाव शोधलं ना.
बिसी बिली भात का तो?
आपण
नाही
नाही ना?
नाही नाही आईने वाचलं होतं आणि आई म्हणालेली सुद्धा, अंकिता आपण आता एकदा असा करूया भात.
नाही, काहीतरी आहे त्या भाताचं नाव.
The the वरनं काहीतरी नाव आहे.
द वरनं कुठला? दूध भात.
<laughs> नाही
दूध the वरनं कुठला भात असतो?
the आहे एक नाव, परवाच मी आणि आई म्हणत होतो भात.
दमट भात. मग
शी, असं नसतं रे काही दमट. पावसाळ्यात कपडे दमट होतात तसं भात.
हो, तसा भात दमट झाला, दमट भात.
शी शी, खूप वाईट जोक आहे हा. राहूला म्हणावं जास्त भिजू नको हा पुष्कर,
हो, थांब सांगतो त्याला.
ठेवलात का?
राहू झालं का? बस हा, जास्त पण नको भिजू आज.
नाही मला बी जायचं आहे.
तर आता पाऊस थांबलाय.
नाही मला मला म्हणून नाही, मला बी जायचं.
सर्दी होणार सोना.
हे सोन्या, ह्याच्यावर बस,
का?
या स्टूलवर बस, पाण्यात नको ना बसायला मग तुला.
म्हणजे जास्त पाणी पाणी नाही होणार.
हा, या स्टूलवर बस आणि खेळ.
स्टूलवर बसून खेळ, फक्त जरा सांभाळू ना.
थांबली का उचकी?
हो, थांबली थांबली.
थांबली ना?
थोडंसं गुळ खाल्लं आणि तीन घोट पाणी प्यायलं,
पण
लगेच.
उचकीचं
थांबली होती.
मंत्र
औषध तीन घोट पाणी, उचकीचं औषध तीन घोट पाणी असं म्हणून पोट घ्यायचे आणि हळूहळू सावकाश ते पाणी असं आतमध्ये टाकायचं.
ते ऍक्च्युली मन डायव्हर्ट करण्यासाठी म्हणतो आपण ते,
एक्झॅक्टली.
हा, म्हणजे ती आपसूक
हो, करेक्ट
म्हणजे मग
थांबत असेल.
करेक्ट.
हा,
आपसूक ती उचकी थांबते,
आणि काय होतं,
मन डायव्हर्ट होतं आणि मग उचकी थांबते.
थांबते ती.
हा, आणि ते पाणी पण असं व्यवस्थित हळू पोटात जातं ना.
त्याने ती उचकी थांबत असणार. मी तेच म्हटलं मंत्र काय म्हणायचा, उचकी झाली.
मंत्र नाही, उचकीचं औषध तीन घोट पाणी पण.
पुष्कर चल, चहा तयार आहे, ये.
चलो,
आई ग,
काय झालं? ट्रॅफिक झालंय का खूप?
हा.
गाड्या जात नाहीत का पुढे? लोणावळा का?
नाही, लोणावळा नाहीये, कटई नाका.
मग मग कटई नाका
कटई नाकाला एकदा ट्रॅफिक होता.
पावसात. हा, आठवलं ना तुला?
नाही, पावसात नाही, एकदा आपली ऑरा बंद पडलेली.
अच्छा, हा बरोबर, त्याच्यासारखं झालंय का? मग ही बंद पडली का गाडी मध्ये?
नाही, ही पडली.
मग
तो काळोख यायचा, पाऊस नाही पडायचा, त्याच्यामुळे परत
पाऊस पडतच नव्हता.
मस्त वाटतंय ना एकदम क्लायमेट बघ ना बाहेर, म्हणजे खरा पावसाळा सुरू झालाय असं वाटतंय.
मस्त.
हा, पावसाळा.
प्रॉपर पावसाळा सुरू झाला.
आणि आता खरंच सुरू झाला, म्हणजे आता रोज पाऊस.
राहू घे, पुढचा ब्लॉग शूट करतोयस ना तू?
हा दे.
आजी आणि आई आहेत बघ किचन.
तर राहूची ड्युटी का?
हा, चला बोला.
मी आता मी पोळ्या करायला घेते, त्याच्यासाठी मी हा वाडग्यात कणिक घेतलीये आणि आता ती तो
काय बोलू?
बाबा हसतो का?
हसला.
हा,
बाबाला हसायला येतं ना.
आता वाडग्यात कणिक घेतलीये आणि आता ती मी कालवायला घेते, कारण पोळ्या करायच्या आहेत आम्हाला.
भांड्यात भांड्यात भांड्या बघ तिकडे.
हे भांड आहे, ह्याच्यात कणिक घेतली आहे. ही कणिक ह्याच्यात मी पोळीला लावण्यासाठी घेतलेली आहे आणि ते मी आता इथे ठेवते.
आई, तू काय करतेस?
आता आज आम्ही लंचला करणार आहोत मस्त गरम गरम पिठलं आणि पोळी. मग आजीला पिठल्याची तयारी करून.
बस झालं त्याला मग.
बस झालं.
बास झालं, बास, खूप
मला माझा
चलो, सो काय करताय तुम्ही हे लंचला?
केलं. आता आम्ही लंचला करतोय मस्त पिठलं आणि पोळी. सो आई कणिक भिजवून देते आणि मी पिठल्याची तयारी करते, कोथिंबीर चिरते आणि लसूण ठेचून घेते.
अच्छा,
काय ना, स्वयंपाकाला काय करायचं हे सुचलं नाही की पिठलं भात आणि पिठलं पोळी सगळ्यात सोपा उपाय आहे.
येस, सिम्पल एकदम.
सगळ्यातच एकदम
एकदम सिम्पल. बरे ना?
काय ग?
हे घे चिक्की.
म्हणजे
बर.
राहूला विचार हवी आहे का पप्पांना?
राहू तुला हवी आहे का चिक्की?
पप्पा बर.
फणसाची गरे पण चालतात.
हो, म्हणजे काय, मला फक्त ते उगाचच क्रेज आहे म्हणून
खाणार आहेस? नाही, नकोय त्याला, नकोय.
द्या,
वेफरचं डोक्यात आहे.
आम्ही नाही घेतली अजून,
खरं ना, काही
घे ना मग.
घेतोय मी आता.
मला वाटलं तुझी झाली आहे घेऊन. नको ते
फार गरज नाही.
पिठलं होत आहे आपलं इथे आता. बेसन सुद्धा तयार आहे, बेसन आणि पिठलं.
हा, फक्त कालवायचंय मला बेसन अजून वेफर्स
हा, हे पण मस्त लागतं ना.
मस्त लागतं.
आहे ना.
हम्म.
आम्ही उद्या उपवासाची तयारी आजच करतो.
नाही, फोडा ना ते खायचं ते.
उद्या कसला उपास आहे?
उद्या वटपौर्णिमा आहे.
उद्या वटपौर्णिमा आहे.
ओ
<laughs> राजगिरा लाडू आणलाय, फणसाचे गरे आहेत. तेच मी आणि आई म्हणतोय संध्याकाळी बाहेर पडून जरा वेफर्स आणायचे.
केळी बिळी सगळं घेऊन यायचंय.
हो, गांडूळ आहे. इथे कसं आलं हे बघ, अर्थवर्म म्हणतात त्याला.
हळू ये, हळू ये.
हे बघ इकडे
पावसाळ्यात हे सगळं येतच, पण हे प्रकार होतातच.
रेनी सीझन मध्ये येतं हे.
हे बरं, काही नाही करत ते.
आय
काही नाही करत ते.
हे बघ, मी आता उचलून टाकते बघ एका पेपरमध्ये.
काय म्हणतात त्याला? Farmers friend. काय
मला खूप भीती वाटत होती.
भीती काय वाटायची त्यात?
तू फर्स्ट टाइम बघितलं ना म्हणून तुला असं वाटतं. अशा प्रकारे मस्त लंच तयार आहे. गरम गरम पिठलं, पोळ्या तयार झाल्या आहेत, ठेचा तयार आहे. आता आम्ही मस्त लंच एन्जॉय करणार आहोत. आज बाहेर पाऊस सुद्धा छान पडतोय. पटकन मी आता वाढून घेते आणि आम्ही लंच करून घेतो आता. चला जेवायला, चला हात धुवा.
पिठलं पोळे आणि ठेचा ना.
हो, पिठलं पोळी आणि काही नव्हती ना सकाळी राहूला मी फ्लॉवरची दिलेली, मग आपल्याला काय करायचं म्हणून मग पिठलं पोळी.